सोनेरी पहाट, उंच गुढीचा थाट, आनंदाची उधळण आणि सुखाची बरसात. नव्या वर्षाची सोनेरी सुरुवात. गुढीपाडव्यानिमित्त सर्वांना खूप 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 साऱ्या शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हा सर्वांना आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तर आजच्या दिवसाची माझी तरी सुंदर सुरुवात झालेली आहे आणि सर्वात आधी तुम्हा सर्वांना मी गुढीपाडव्याच्या तर आजच्या शुभेच्छा दिल्याच आहेत. परत एकदा तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि हे नवीन वर्ष तुम्हा सर्वांना आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तर आता आजचा हा गुडीपाडवा स्पेशल व्लॉग असणार आहे. तर सकाळीच माझी कामाची सुरुवात झाली. ज्या दिवशी सणवार असेल त्या दिवशी मात्र माझी कामाची सुरुवात ही साफसफाईपासूनच होते. म्हणजे कसं सणवार असला ना की पहिला मी सगळं घर झाडून पुसून घेणं, इथूनच माझ्या कामाची सुरुवात होते. तर मी पहिले तरी ना पाणी आलेलं त्याच टायमाला सगळं घरातलंही आवरायला घेतलं. पहिले तरी घर झाडून पुसून किंवा बाहेरचंही झाडून पुसून घेतलं. बाहेर मी छोटीशी रांगोळी काढणार आहे, तेही तुम्हाला मी दाखवेल. पहिले मी माझी तयारी करायला घेतली. आता आज गरम इतकं होतं तर पहिले तर मी साडी घालायचं ठरवलेलं, म्हणजे साडी नेसायची असं ठरवलेलं, कारण सणवार म्हटलं इतर वेळी तर काय आपण साड्या नेसत नाही जास्त, तर मी तरी जास्त तरी ड्रेसच वापरत असते. तर म्हटलं आज सणवार आहे, छान अशी साडी नेसूया आणि सिम्पल अशी साडी घालायची मी ठरवलेली. पण मला काही जमलं नाही आहे साडी नेसायचं, कारण गरमच इतकं होत होतं ना, त्यामुळे मग साडी घालायचं मला तरी काही जमलं नाही. त्यामुळे म्हटलं एखादा छान असा ड्रेसच घालू. तर मी ड्रेसच घातला आहे. हा ड्रेस माझ्या कितीतरी आता जुना आहे हा ड्रेस माझा, म्हणजे लग्नाच्या आधीच आहे आणि अजूनही मला छान बसतो आहे आणि जास्त वेळ मी घातला पण नव्हता, म्हणजे जास्त वेळा वापरलेला नाही आहे हा ड्रेस. कधीतरी मोजक्याच असं दिवशी असं थोडेच दिवस आहे, म्हणजे असं जा जास्त वापरला नव्हता, त्यामुळे नवीनच होता. त्यामुळे म्हटलं चला आज तोच घालू, कारण कसं आहे म्हणजे जास्त वापरला नव्हता, नवीनच होता, त्यामुळे हाच घातला मी ड्रेस. आणि त्यानंतर मग मी माझी तयारी अशी आवरून घेतली. छान असं थोडंसं सिम्पल मेकअप, मेकअप म्हणजे असं जास्त काही केलेलं नव्हतं, फक्त लिपस्टिक वगैरे लावली होती, कारण गरम इतकं होतं आहे ना आणि माझं स्किन म्हणजे काही जरी चेहऱ्याला मेकअप केला ना की मला काही म्हणजे कुठलंही उन्हाळा असो, पावसाळा असो किंवा काही असो, मला ना मेकअप केला की लगेच घाम येतो चेहऱ्याला. त्याच्यामुळे मग मी जास्त मेकअप काही करायला जात नाही. आपलं हलकंसं जे पाऊंड्स पावडर वगैरे असते, मॉइश्चरायझर तेवढंच लावते, बाकी लिपस्टिक काजळे लावून सिम्पल मी मेकअप करून तयार झाले. आणि त्यानंतर मग मी माझी तयारी झाली. त्यानंतर मग मी घरातलं आवरायला घेतलं आणि सगळं म्हणजे सकाळी आज लवकर उठले होते. जसं की मी सणवार असला ना की मला सकाळी लवकर जाग येते आपोआपच आणि एक वेगळीच एनर्जी असते मा मला माझ्यामध्ये तरी एक वेगळीच एनर्जी, एक वेगळाच उत्साह असतो. त्यामुळे मला ना कधी कधी रात्रीची झोपही नाही लागत आणि सकाळी लवकर जाग येते आणि सकाळी सकाळीच म्हणजे कामं आवरायला घेते मी घरातली. आता आज गुडीपाडवा स्पेशल आज मी बनवणार आहे पुरणपोळी. आणि पुरणपोळी बनवायचं म्हटलं की मग स्वयंपाक थोडासा उशिरानेच होतो, त्यामुळे मग नाश्ता बनवायचा होता. तर भरपूर दिवस झाले खिचडी खाल्लेली नव्हती, त्यामुळे म्हटलं आज नाश्त्यामध्ये खिचडी बनवू. त्याआधी मी स्वयंपाकाची तयारी करायला घेतली थोडीशी, म्हणजे पहिले डाळ वगैरे शिजत घालू म्हटलं, म्हणजे डाळ शिजली ना की मग बाकीचं नाश्ता हे झाल्यानंतर मग मला आवरता येईल म्हटलं बाकीचं. त्यामुळे मग मी स्वयंपाक हे थोडंसं डाळ हे शिजवून ठेवली आणि त्यानंतर मग मी बाकीचं आवरायला घेतलं. म्हणजे चहा नाश्ता हे अजून बाकीच होतं. आणि असं स्वयंपाक करत असताना मध्ये मध्ये काहीही संपलं की मला तरी अजिबात नको, आवडतच नाही, म्हणजे कंटाळा येतो ते सगळं काढत बसायचं. त्यामुळे आधीच जर काढून ठेवलेलं जास्त बरं वाटतं मला तरी. म्हणजे काही असो, तेल असो किंवा मीठ मिरची असं काहीही जर संपलेलं असलं ना डब्यांमधलं तर नकोच वाटतं स्वयंपाक करत करत असताना. त्यामुळे आधी काढून ठेवलेलं बरं असं वाटतं. पण ठीक आहे, आता डाळ शिजवून घेतली. त्यानंतर इथे मस्त खिचडी बनवली होती मी, साबुदाणा खिचडी. मला आम्हाला काही उपवासाची गरज लागत नाही खिचडी खायची म्हटलं तरी, कारण आम्हाला खिचडी इतकी आवडते ना, त्यामुळे आम्ही नाश्त्याला खिचडी बनवतो, त्याला काही उपवासाची गरज लागत नाही. उपवास आहे तेव्हाच खिचडी बनवायची असं काही नाही. आम्हाला कधीही खावीशी वाटली तर मग मी नाश्त्याला खिचडी बनवत असते. आणि त्यानंतर मग फक्त त्याच्यासोबत दही नव्हती, त्यामुळे म्हटलं चला ठीक आहे, आज आज इतकी घाई होती, गडबड होती, त्यामुळे मग तशीच खिचडी खाऊन घेतली पोटभर, कारण स्वयंपाक थोडासा लेटच होणार होता आजचा. कारण पुरणपोळीचं जेवण म्हटलं की लेटच होणार, त्यामुळे म्हटलं की मग थोडंसं नाश्ता करून घेऊ सकाळी, म्हणजे कसं उशिराने जेवण झालं तरीसुद्धा काही हरकत नाही. त्यामुळे मग इथं नाश्ता झाला. त्यानंतर मी बाकीची माझी कामं आवरायला घेतली आणि दरवाजाला तोरण किंवा देवाला हार हे सगळं फुलं जे आहे तर ते कालच आणून ठेवली होती, पण काल थोडंसं लेट आणलं होतं, त्यामुळे काल काही बनवता आलं नाही. तर आज त्यांनाही सुट्टी होती, त्यामुळे त्यांची कामामध्ये मला भरपूर मदत झाली. जास्त ते व्हिडिओमध्ये येत नाही त्याच्यामुळे दिसत नाही, तर त्यांची कामामध्ये भरपूर मदत झाली मला. देवाला हार बनवला, दरवाजाला तोरण बनवलं, तेही दरवाजाला तोरण लावून घेतलं.
देवाला हार बनवला तोही लावला, नंतर फुलं हे घातली. त्यानंतर मग बाहेरही मी छोटीशी रांगोळी काढली, ती तुम्ही बघितलं असेल. कुठलाही सणवार असला म्हणजे असं पाडवा वगैरे तर मला रांगोळी काढायला आवडतं. त्यामुळे आता इतकीशी मोठी तरी काय काढत नाही मी. दिवाळी ही असलं की मग थोडीशी मोठी असते, बाकी इतर वेळी मी अगदी छोटीशी रांगोळी काढते. तर तसंही राहत नाही, लहान मुलं सगळी अशी विस्कटून टाकतात ती रांगोळी, त्यामुळे असावी अशी म्हणून मग मी छोटीशी रांगोळी काढली, जसं की तुम्ही बघितलंच असेल. आणि त्यानंतर मग माझं राहिलेलं स्वयंपाक, मी स्वयंपाकाला लवकर सुरुवात केली होती. म्हणजे सगळी घरातली कामं हे करत किंवा नाश्ता हे सगळं करत असं स्वयंपाकाची पण तयारी करत होते. त्यामुळे माझा बरोबर एक वाजता स्वयंपाक झाला. आणि त्यानंतर मग दुपारी जेवण थोडंसं लेट झालं, कारण की सकाळी ना खिचडी खाल्ली होती आणि खिचडी खाल्ली ना की माहिती नाही भूकच नाही लागत लवकर, त्यामुळे मग दुपारचं जेवण हे थोडंसं लेट झालेलं. बघू शकता इथे मस्त अशी कटाची आमटी बनवली. कटाची आमटी म्हणलं तर तेल तर येणारच त्याच्यामध्ये. तर मस्त झणझणीत नाही, अगदी मीडियम बनवलेली मी, कारण की थोडंसं जेवण आता जास्त तिखट बनते माझ्या हातून, कारण की चटणी जी आहे मला वाटते ती चटणी आता संपत आली, म्हणजे जशी जुनी होतील तसं जरा जास्तच तिखट झाली ती चटणी म्हणजे मसाला, त्याच्यामुळे थोडं जरी टाकलं तरीसुद्धा तिखट जास्त झणझणीत असं जी काय भाजी आमटी असेल ती होते. त्यामुळे मग आज थोडंसं तिखट अगदी कमीच टाकलं होतं मी, कारण काल भाजी इतकी तिखट झाली होती ना ती खावीशी पण वाटत नव्हती. रोज जेवढी टाकू ते तेवढीच टाकून बनवली होती, तरीही जास्त तिखट झाली होती. त्याच्यामुळे आज थोडंसं कमीच तिखट वापरलं होतं मी. आणि मस्त अशी आमटी बनवली होती, इतकी छान. आजचा पूर्ण स्वयंपाक जो आहे तर तो खूप छान झाला होता, मस्त झाला होता. पुरणपोळी किंवा बा भात तर आपला न पांढराच भात बनवला होता आणि आमटी होती, तर इतकं छान झालं होतं. पोळी आणि आमटी जी आहे तर ती मस्त झाली होती. आणि जेव्हा स्वयंपाक इतका छान मनासारखा होईल ना तेव्हा एक मनाला वेगळंच समाधान मिळतं. कारण कसं आहे माहिती आहे का, आपण आणि रोजचं रोजचं स्वयंपाकाचं एवढं काही वाटत नाही, पण जेव्हा आपण काहीतरी असं स्पेशल बनवतो आणि ते मनासारखं जेवण झालं ना तर इतकं भारी वाटतं. नाहीतरी मग बघा आता पुरणपोळी करायला घेतली आणि ती सारखी तुटत असेल किंवा कणिक छान झालं नाही किंवा पुरण चांगलं झालं नाही आणि पुरणपोळी सारखी तुटत असेल, बिघडत असेल, चांगली होत नसेल तर बनवायची पण इच्छा होत नाही. पण जेव्हा छान अशा टम्म फुगलेल्या पुरणपोळ्या सगळ्याच होत असतील तर इतकं मनाला समाधान मिळतं किंवा छान वाटतं मला तरी. आणि आता इतकं बाहेर ऊन पडलेलं, गरम इतकं होत होतं ना, ड्रेस घालूनसुद्धा तरीसुद्धा म्हणजे साडी नेसायची ठरवली होती, पण या गरमीमुळे मी साडी न नेसता ड्रेस घातला आणि स्वयंपाक करत असताना तर इतकं गरम होत होतं विचारायला नको. कारण मला कधी एकदा मी स्वयंपाक आवरून बाहेर जाते असं झालेलं मला तरी. पण ठीक आहे, मी पटपट असं आवरून घेतलं सगळं. पटपट असं बाकीचं सगळं मी आवरून घेतलं. आता राहिलं होतं ते फक्त पोळी बनवायची बाकी होती, ते झालं की झालं. आणि संध्याकाळी थोडंसं बाहेरही जायचं होतं आणि देवाला हार घातला होता, तोही हार तुटला, कारण असं सिंगल धाग्यामध्ये बनवला होता तो हार आणि बहुतेक ते फ तुटलाच तो. आणि त्यामुळे नंतर मग परत दुसरा मी बनवला छान असा हार आणि तो घातला. आणि बाहेर इतकं ऊन पडलेलं होतं ना, तुम्हालाही दिसत असेल खिडकीतून. आणि सगळं घरातलं आवरायला जवळपास मला एक वाजल्या, म्हणजे सकाळी लवकर आवरायला घेतलं होतं ना, त्याच्यामुळे एक वाजलं मला, नाहीतर आणखी थोडंसं लेट झालं असता. पण ठीक आहे, सगळं घरातलं आवरून घेतलं माझं. त्यानंतर मग मी देवाला नैवेद्य दाखवला आणि आमचं जेवणही दुपारी थोडंसं लेटच झालं होतं. जसं की मी सांगितलं, सकाळी खिचडी खाल्ली होती आणि खिचडी खाल्ल्यानंतर ना दु भूकच लवकर लागत नाही का काय माहिती, पण दुपारचं जेवण लेट झालं. त्यानंतर मग सगळं काही आवरून घेतलं मी किचनमधलं. आणि बघू शकता घरामध्ये कबूतर येत होतं, पण वरती फॅन सुरू होता, त्याच्यामुळे त्याला आम्ही तिथूनच हकलवून दिलं ते. आणि त्यानंतर मग संध्याकाळी आम्ही बाहेर गेलो होतो आणि बाहेर गेल्यानंतर ही इतकी गर्दी होती. मी तरी थोडंसं पुढे गेल्यानंतर व्हिडिओ घेतला, आधी घेतला असता तर तुम्हाला दिसलं असतं की चालायलासुद्धा जागा नव्हती, इतकी गर्दी होती. आणि नवीन वर्षाचा तिथे कार्यक्रमसुद्धा होता, तोही मी थोडासा व्हिडिओमध्ये घेतलेला आहे, जास्त काही घेतला नाही मी. आणि असा होता आजचा पूर्ण दिवस. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. परत भेटू एका छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय.